मावशी, अं, नेमका ह्यांना कधीपासून त्रास होता आणि काय त्रास होता जरा सांगा.
ती पडलं तर मात्र ते प- पडलं होतं ते हृदय ऑपरेशन केलं याने.
कसं हृदयाचं?
हम्म.
म्हणजे बायपास बायपास
शिर
हा, हृदयाचं बायपास झालेली आहे.
हा.
बर, त्यांना हे बाकीचा प्रॉब्लेम कधीपासून झालेला होता?
दहा वर्ष झाले ती.
दहा वर्ष झाली का?
होय.
मग काय म्हणजे दहा वर्षापासून काय यांना त्रास काय होत होता?
उठायचं यात्रा त्याची हो.
चालायला काय म्हणजे एक बाजू लकवा झाला.
चालायचं नव्हतं, उठायचं नव्हतं.
लकवा मारलेला म्हणजे पॅरा-
हम्म.
पॅरालिसिस. एक साईड लकवा.
काय
हे उठायला यायचं नाही.
हम्म.
बर, मग आता हे किती वर्षापासून वापरायला लागला तुम्ही?
आता एक वर्ष झालं.
एक वर्ष झालं. मग काय पडला फरक वर्षापर्यंत?
पडताय परत उठते ते चालते ते आता.
काय म्हटला?
वरती चालते ते होईल खाली बसा येत
उठते ते बसते ते आता उठते ते.
उठतात बसतात. बर, मग आता बाहेर फिरायला जातात का?
जाते ती.
अच्छा, म्हणजे पहिला काय जायला येत नव्हतं, जागेवरून उठत नव्हते, परंतु आता आता वॉकरचा वापर करतात का काठीचं?
हम्म. काठीनं.
म्हणजे काठी निघून चाललेले आहेत.
होय, पहिली वापर होती.
पहिला वॉकर होतं, म्हणजे वॉकरवरनं पण जाय चालायला जमत नव्हतं, पण आता काठी घेऊन चालायला लागले.
होय.
बर, कुठल्या औषध वगैरे चालू होती?
ते काय वाटर.
वाटा चालतो
बर, नाही काय चालू होती का?
चालू
गोळ्या चालू होत्या. किती होत्या गोळ्या दिवसाला?
चौदा.
चौदा दिवसाला चौदा गोळ्या?
होय. सांज सकाळ होय.
सहा सकाळचे
बापरे. बर, मग आता किती गोळ्या चालू आहेत?
चार आहे ते आता.
चार चार.
चार आहेत का आता? म्हणजे दहा कमी झालेले आहेत.
होय.
बर बर.
सकाळचे चार, स- संध्याकाळचे चार आहे ते.
अच्छा, बर, मग आता बाकी शुगर वगैरे होती का?
होय.
शुगर आहे.
होय.
आहे की होतं ते.
बर, मग आता आता न- कशी आहे?
हं.
नॉर्मल मध्ये आहे. बर, हे वापरून तुम्हाला आनंद वाटतोय का?
होय.
फ्रेश वाटतोय का?
बरं आहे.
बर, मग आता हे आणि लोकांनी वापरावं का नाही?
वापरू.
वापरायला पाहिजे.
वापरायला पाहिजे, कारण हे कंपनीनं बनवलंय, कुठल्या आजारासाठी नाही बनवलं. कंपनीनं बनवलंय की भविष्यात कुठले कुठले तुम्हाला आजार होऊ नये त्याच्यासाठी, परंतु तुम्हाला चांगला रिझल्ट आलेला आहे.
नाही. होय.
मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहे, नाव काय म्हटलं तुमचं?
कृष्णा बरं.
कृष्णा तांदळे.
हां.
अच्छा, तर आम्ही आलेलो आहे आज इस्लामपूरमध्ये कृष्णा तांदळे यांच्या घरी. त्यांनी हे प्रॉडक्ट वापरलं, जवळजवळ एक वर्षभर वापरतात. पॅरालिसिसचा जो काही प्रॉब्लेम होता तो बऱ्यापैकी दूर झालेला आहे. एक काळ असा होता की त्यांना उठायला येत नव्हतं, बसायला येत नव्हतं, सगळे व्यवहार हे कॉटवरतीच केले जात होते, परंतु आता ते उठून फिरतायत. बा- बाथरूमला वगैरे जातात का?
जाते, सगळं जाते ते ते.
चालू दाखवा म्हणा, चालू.
जरा चालून दाखवता येईल का मला?
थर्टी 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 थर्टी.
जरा दाखवा की. काठी पाहिजे का? हे काठी नाही पाहिजे. बघा, ज्यांना उठायला येत नव्हतं ते आता उठून चालून दाखवत आहेत.
स्वतः उठला.
म्हणजे आता हे तुम्ही स्वतःच उठताय. आता पहिला उठवायला लागत होतं,
होय.
होय.
हा, दुसऱ्याला कुणाचा आधार लागत होता, आता लागत लागत नाही.
असं चालते ते.
अरे वा.
छान छान. आता गल्लीतनं एक फेरफटका असतोय म्हणा.
हा, बोला.
आता बाहेर फिरून येता तुम्ही, बाहेर पण जाता.
होय.
अरे वा वा, बसा. तर काय आहे, हे बनवलंय तुम्ही आजारी भविष्यात पडू नये, तर हे एक महिन्याच्या बाळापासून कोणी पण वापरलं चालतंय.
होय.
परंतु काय झालंय, लोकांना काय वाटतंय की हे आजारपणासाठीच आहे.
तुझा नाही.
हा, तर आता हे जास्त मोबाईलचं रेडिएशन, हे
तुझा.
होय.
रासायनिक खत याचा परिणाम व्हायला लागलेला आहे.
होय होय.
तर हा, तर तुम्ही चार लोकांना सांगा हे चांगलं आहे वापरा म्हणून. तुम्ही काय सांगाल?
सांगणार की चांगली आहे म्हणून.
सांगताय का कुणाला? नाही अजून सांगितलेलं.
सांगते मस्त.
होय ना? ह्यांना काय होत होतं? तुमच्या पोराला काय होत होतं?
मन का
मणक्याचा त्रास होता. किती वर्षापासून होता?
पाच वर्ष जास्त.
पाच सहा वर्ष झाली. आता काय वाटतंय?
आता काय नाही.
आता
व्यवस्थित.
व्यवस्थित झालंय. गोळ्या बिळ्या काय चालू चालू आहेत का?
नाही नाही,
नाही नाही.
गोळ्या वगैरे सगळ्या बंद झालेल्या आहेत.
गोळ्या नव्हत्या त्याला.
काय ना, म्हणजे कंबर दुखत होती जास्त, ओझं वगैरे उचलायला येत नव्हतं.
आता हे सकाळी पोत घेऊन आलो.
हे हे पोत
हां हां, एक एक पन्नास किलोचं
पन्नास किलोचं पोत उचलून आणलं का?
होय होय, डोसक्यावर.
डोक्यावर घेऊन आलो तिथं.
त्रास काही नाही झाला.
नाही.
अरे वा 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 वा. तुमचं नाव काय म्हटलं?
सूर्यकांत कृष्णा.
सूर्यकांत कृष्णा तांदळे. आज ह्यांचा जो मणक्याचा प्रॉब्लेम होता, कमरेचा प्रॉब्लेम होता, तोही दूर झालेला आहे. त्यांचे वडील, त्यांच्या वडिलांचा पण पॅरालिसिसचा, शुगरचा आणि इतर आजार दूर झालेले आहेत. तर मित्रांनो, हे अगदी प्रिकॉशन म्हणून हे प्रॉडक्ट बनवलेलं आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या परिवारासाठी हे वापरा आणि याच्या माध्यमातून एक जे डायरेक्ट रेफरल सिस्टीम मध्ये जो इन्कम दिलेला आहे त्या इन्कमचा पण वापर करा. धन्यवाद. आणि तुम्ही आम्हाला चांगली मुलाखत दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
हां.
लोकांना काय सांगाल तुम्ही?
सांगतो की.
काय सांगताय?
गादी घ्या, पाणी प्या बा.
गादी घ्या, पाणी प्या.
हां.
मग लोक विश्वास ठेवतात का?
नाही.
का नाही ठेवत?
नाही, मग तू तो तुझं नाही.
हा,
तो नाही.
थोतांबद्दल थोतांड आहे.
तू नाही. हां.
बर, थोतांड म्हणायचं नाही का माझ्यात फरक पडलाय का नाही, माझ्या पोरात फरक पडलाय का नाही?
पण नाही.
चालेल.